Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
शिंदे गटाचे संपर्क प्रमुख पंकज पाटील राष्ट्रवादीच्या वाटेवर. कर्जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली मोर्चे बांधणी अधिक वेगात सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूर विधानसभा संघटक पंकज मुंडलिक पाटील आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तसेच बांधकाम व अर्थनियोजन समितीचे माजी सभापती पुंडलिक बंधू पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची तयारी करत असल्याचं स्पष्ट झालंय. सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची दोनही नेत्यांनी भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृतरित्या प्रवेश करणार असल्याची माहिती दिली आहे. प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी या संभाव्य पक्षप्रवेशाचं स्वागत करताना पाटील पिता पुत्रांच्या आगमनाने कर्जत, खोपोली, माथेरान परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केलाय. या भेटीला रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक राजकारणात या घडामोडींना फार महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण पंकज पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांच्याकडे खोपोली शहरातील राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वाचा प्रभाव होता. त्यामुळे त्यांचा शिंदे गटातून बाहेर पडणे हा त्या गटाला मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे बंधू पाटील यांचा दीर्घ राजकीय अनुभव राष्ट्रवादीसाठी लाभदायक ठरणार आहे. Sangharsh Times करिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.